गॅस फोडणी.
ओके, मस्त डाळवड्यासारखे तर सुंदर असे बघू शकता. जबरदस्त आपली डिश तयार. चटणीची खाऊया. वा, सुंदर. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. So आज घरातूनच व्लॉग बनवतोय, मासे काय भेटत नाही, लवकर जाऊ मासे पकडायला पण आपण. तर आता परीक्षा चालू आहेत पोरांच्या, तर आज आपण संकष्ट चतुर्थी स्पेशल साबुदाणे वडे बनवणार आणि माझ्या मुलीला खूप आवडतात. ती शाळेत गेले, ती आल्यावर तिला देऊया. शाहू, तू पण खाणार ना? हां, शाहूला पण आवडतात, पण शाहूला आता शाळेत सोडायचे आणि एकेला आणायचे. सो आज रेसिपी स्पेशल आहे साबुदाणे वडे. व्हिडिओ लास्ट परत बघा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सो बघूया आता साबुदाणा वडे recipe. सर्वात पहिले लागणार आहेत आपल्याला साबुदाणे. साबुदाणे रात्री भिजत ठेवलेले.
हो, रात्री भिजत टाकायचे साबुदाणे, पाणी काढून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये.
किती आहेत साबुदाणे?
साबुदाणे पावशेर आहेत
पावशेर आहेत. बघू शकता किती सुंदर फुललेले आहेत, मस्त असे बघू शकता.
आणि असे फुगले पाहिजे.
आणि आणि शेंगदाणे किती घेतलेत?
आणि शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे एक डिश भरून घेतली ही.
डिश भरून तरी डिश भरून शेंगदाणे घेतले. आणि बटाटी बटाटे किती घेतले?
पावशेर आहेत.
पावशेर बटाटी, पावशेर साबुदाणे आणि डिश भरून शेंगदाणे, म्हणजे जवळजवळ हे आतपाव शेंगदाणे आहेत.
आणि ही डिश भरून शेंगदाणे होते आणि मिरच्या पण लागणार आहेत. हो,
सव्वाशे ग्राम शेंगदाणे आणि मिरच्या, हे लागणारं साहित्य आपलं. सो आणि शेंगदाणे मस्त भाजून घ्यायच्यात आपल्याला.
म्हणजे असे मस्त भाजून घ्यायचे, करपवायचे नाही, असे मस्त.
बरं, हे साबुदाणे आपण रात्रीच भिजत ठेवलेले आणि बटाटे येते मित्रांनो आपण उकडून घेतलेले आहेत ऑलरेडी. सो बघू शकता तुम्ही उकडलेले बटाटे. आणि सो आपले शेंगदाणे झाले तर ते गार करत ठेवूया. बघू शकता अशा प्रकारे आपण बटाटे सोलून घेतल्यात आणि शेंगदाणे पण सोलायच्यात. बघू शकता ही साल बटाट्याची.
शेंगदाणे गार झाल्यानंतर
झटपट आपण हा व्हिडिओ बनवूयात, टाइमपास न करता.
साल काढून घ्यायचे.
साला काढून घ्यायच्या शेंगदाण्याची. बघू शकता शेंगदाणे वाटून कूट करून बारीक, पाणी नाही टाकायचं ना, हां, शेंगदाण्याचं कूट करायचं आपण.
बारीक नाही, पाणी नाही, कूट करायचं.
लहानपणी जाम आहे कूट आणि साखर खायचो मी.
आणि एक विशेष आहे, साबुदाणे वड्यामध्ये शेंगदाणे जेवढे टाकाल तेवढे वडे छान होतात.
आणि मला पण खूप आवडतं.
आणि हे मिरच्या आहेत ना, हे आपल्याला टाकायचे आहेत त्यामध्ये.
थोडा कमीच टाक माझ्यासाठी.
हे बघा, चार मिरच्या टाकायच्या,
आपल्या आपल्या चवीनुसार टाका.
ज्याला जास्त तिखट आवडतं.
जिरा जिरा निवडून घे,
आणि झणझणीत पण छान लागतात वडे
जिरा निवडून घे.
निवडलेले. मी नि जिरा निवडून ठेवते, एक चमचा जिरा.
बरं, कसं जिऱ्यामध्ये पटकन खडाबिडा लागायची शक्यता असते.
आता आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये.
ठीक आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. मस्त नीळ झालेला आहे शेंगदाणे आणि मिरची.
तेल गरम करून घेऊ आता.
आता टाकू आपण कढईमध्ये तेल.
ही लोखंडाची कढई आहे,
लोखंडाची कढई शक्यतो आम्ही वापरतो, तुम्ही पण वापरा. त्यात लोहक्षार भेटतात आपल्याला. बाप, तेल भरपूर लागतो याला ना.
तळून घ्यायचे ते आपल्याला.
हां, मला वाटतं ठीक आहे ठीक आहे. तेल तापेपर्यंत आपण बटाटे कुस्करून घेऊया.
असे मॅश करून घ्यायचे आहेत बटाटे.
कुस्करून घ्यायची आपली बटाटी
हम्म.
आणि साबुदाणे त्यात मिक्स करायचे ना, कालवून घ्यायचे म्हणजे असे एकदम एकजीव.
हो हो.
शाहू, तू काय खेळत बसले? शाळेत जायचं नाही का?
हो जाते ना.
चल चल पटापट आवर, शाळेचे कपडे घाल चल. बघू शकता आता टाकू याच्यात कूट शेंगदाण्याचा पूर्णपणे टाकलेला आहे आपण.
हम्म. हा शेंगदाण्याचा केलेला कूट आहे ना, हा सगळं टाकून घ्यायचा.
तुम्ही शेंगदाणे जास्त वापरलाल, जेवढे जास्त वापराल तेवढेच छान होतात वडे.
आता याच्यामध्ये
मीठ ॲड करूया चवीनुसार आपापल्या.
असं एक चमचा भरून
सो याच्यात आपण आता मीठ ॲड केलं आहे.
हम्म.
मीठ आपापल्या आपल्या आपल्या चवीनुसार ॲड करू शकता, टाकू शकता.
आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं एकजीव.
मिक्स करून घ्यायचं एक जीव. बघू शकता तुम्ही आपण याच्यात काय टाकलं, शेंगदाण्याचा कूट, बटाटी आणि साबुदाणे भिजवलेले.
आणि शेंगदाण्याच्या कूटमध्ये मिरच्या आणि जिरं टाकलं होतं आपण वाटताना. आता हे पूर्ण असं मिक्स करून घेऊया.
साहूची पण तयारी झालेली आहे आता शाळेची, तिला पटकन शाळेत सोडूया. हो, तुझी तयारी झाली शाळेची. बरं, तू साबुदाणे वडे खाणार आहेस का नाही?
खाणार आहे आणि डब्या पण नेणार आहे.
डब्याला पण नेशील?
हो.
बरं, मग दीदीला ठेवशील का नाही?
नाही ठेवणार, नाही ठेवेल ठेवेल.
<laughs> किती गोड आहेस तू. ठेव दीदीला पण. हा, सो साहूची पण तयारी झाली, तिला पण शाळेत सोडून नाश्ता आल्यावर.
हो.
आणि आपला हे मळून पण झालं पीठ. वा वा मस्त, म्हणजे पूर्ण एकजीव झालेलं आहे.
हम्म.
आणि तेल पण गरम झालं आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा, असं
वळून घ्यायचे,
थोडंसं घ्यायचं.
बटाटे वड्यासारखं करायचं.
हम्म.
ओके,
मम्मी.
सुंदर एकजीव झालं आहे पीठ ना.
हम्म.
आणि चपटे करून घ्यायचे,
अशी सोडायचे त्याला.
लगेच सोडायचे.
आधी चार पाच असे बनवून घ्यायचे, मग सोडायचे.
सो बघू शकता अशा प्रकारे वळून घ्यायचे, मस्त डाळ वड्यासारखे. हो, तेल उडते अंगावर, चटके बसले बोटाला. क्रंची साबुदाणे वडे.
आधी टाकल्यावर आहे ना गॅस, तेलामध्ये आपण वडे टाकतो ना, तर गॅस फास्टच ठेवायचा, तेव्हाच ते असं क्रंची होतात.
बर, फास्ट गॅसवर करायचे आहेत मित्रांनो.
हम्म. आणि चार चार टाकायचे.
ओके, पीठ एक नंबर. बाकी एकजीव केलास तू.
हो, तसंच करायचं, मग छान होतात. हे करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतं. आता येणार आहे ना शिवरात्री, महाशिवरात्रीला सगळ्यांनी करून खाऊन बघा.
महाशिवरात्रीला महाशिवरात्रीला मा परत करू आपण मग. म्हणजे तू व्हेज आणि नॉन व्हेज दोन्हीमध्ये चॅम्पियन आहेस.
तुम्हाला माहिती, तुम्ही खाता ना.
हो, मला तर माहिती आहे, म्हणून तर मग मी बोललो ना चॅम्पियन आहेस.
हे बघा कसे झाले ना.
असे पलटी करून घ्यायचे. मग नंतर आहे ना थोडं बारीक ठेवायचा गॅस. एक सिक्रेट असतो, माणूस कसं आहे पटकन.
स्टार्टिंगला गरम ठेवायचा, फास्ट ठेवायचा गॅस, नंतर
हां, वडे सोडतो ना तेव्हा गरमच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा, मग वडे त्यामध्ये सोडायचे.
म्हणजे फास्ट ठेवायचा,
मग एक साईड झाले ना मग बारीक करायचं थोडंसं, मग असे कुरकुरीत होतात.
मीडियम फ्लेमवर ठेवायचा.
हम्म. आणि अशी पलटी करून घ्यायचे.
ओके, जबरदस्त असा ब्राउनिश कलर आलेला आहे, बघू शकता. हे असं ब्राऊन झाल्यानंतर काढायचे.
आता आपण काढून घेऊया.
बघू शकता कसे ब्राऊन झालेत मस्त असे.
हम्म.
आणि तुम्ही टिश्यू टिश्यू पेपर वापरा, आपले टिश्यू पेपर संपलेले आहेत म्हणजे ते.
नाही, काही गरज नाही, याच्यामध्ये नाही तेल राहत. हे आपण एक तास असं ठेवून त्याच्यानंतर खाल्ले ना मग तेलकट लागतात. आता आपण लगेच खाऊ ना, एक तासपर्यंत छान राहतात, त्याच्यानंतर थोडेसे तेलकट होतात ते. आणि आमचे राहतच नाही एक तासापर्यंत.
हो, आता डब्याला बिब्याला पर
आता बघा आवाज येत असेल ना त्याचा, एकदम कुरकुरीतपणा त्याला. हे बघा,
तरी पण तुम्ही ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवू शकता.
हे बघू शकता, हे बघा
जबरदस्त क्रंचीपणा.
कुरकुरीतपणा त्याला किती येतो खातानी पण. हे दुसरे.
अशा प्रकारे सगळे करून घ्यायच्यात.
हम्म.
व्हिडिओ मी लांबवत नाही जास्त, तुम्हाला शॉर्टकटमध्येच व्हिडिओ दाखवतोय आज.
आणि चटणी.
आणि त्या जोडला आपण चटणी किंवा दही खाऊ शकता.
हां, सॉस,
दही ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार, सॉस, चटणी किंवा दही हे तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आणि मस्त चट्टामट्टा खाऊ शकता.
दही,
बनवूया आपण चटणी थोडी. शेंगदाण्याची चटणी, याच्यामध्ये टाकलेली आपण मिरची, जिरं आणि शेंगदाणे आणि पाणी.
जिरं आणि शेंगदाणे आणि पाणी.
ही ओली चटणी आपण बनवली वड्याबरोबर खाण्यासाठी.
हम्म. हम्म.
बनवून घेतलेली चटणी वाटी,
आणि वाटताना मीठ पण घ्यायचं आहे याच्यामध्ये थोडं.
हा मीठ आपल्या आपल्या चवीनुसार, मिरच, शेंगदाणे, मिरची, जिरं आणि मीठ आणि पाणी. सो आपण वाटलेल्या चटणीला फोडणी द्यायची, त्यामुळे ते अजून टेस्टी होणार.
हम्म.
सो आपण परत एक पळी ठेवलेली आहे लोखंडी आणि एक पळी तेल टाकलेलं आहे, बघू शकता अर्धा पळी तेल टाकलेलं आहे.
अर्धा पळी. आणि जिरं वाटतानीच घेतलं आपण, तर त्याच्यात फोडणीला टाकायची गरज नाही.
जिरा ऑलरेडी वाटलेला आहे म्हणून फोडणी टाकायची गरज नाही.
तर एक मिरची टाकायची अशी,
त्यात एक लाल मिरची टाकली.
गॅस बंद करायचा आणि अशी फोडणी.
ओके, म्हणजे त्याच्यात तेल हे करायचं आणि याच्यात टाकून द्यायचं.
हम्म.
मला वाटलं चटणी त्यात टाकणार होती.
हां, नाही, ही झाली आपली चटणी तयार वड्यांसोबत खायला.
बरोबर, जबरदस्त.
आता आपण
मिरची मिरची दाखवतात, मिरची हां मिरची टाकतात, म्हणजे याला पळी फोडणी बोलतात जुन्या भाषेत.
हां, हे घ्या मिरची, लाल मिरची कशी टाकायची. हम्म, पळी लोखंडीच्या पळीमध्ये फोडणी द्यायची.
राईट राईट, बरोबर. मम्मी पण द्यायची पळी फोडणी.
हां,
पळी फोडणी पद्धत.
हम्म.
सो बघू शकता. चल पटापट शाळेत सोडायला दिलं, मला पण भूक लागली.
आता आपण घरचा दही आहे.
हा घरचाच दही ना, हा घरीच दही लावलेला आहे आपण शाईचा मस्तपैकी.
हो, घरचा शाईचा दही.
तर मग बघू शकता आपले वडे झालेले आहेत बनवून आणि सुंदर असे बघू शकता. टोमॅटो सॉस, शेंगदाण्याची चटणी आणि दही, मिरची, जबरदस्त आपली डिश तयार झालेली आहे. सो या आता झटपट मस्तपैकी खाऊया आणि तुम्ही पण या नाश्ता करायला उपवासाचा. सो या मित्रांनो नाश्ता करायला उपवासाचा sabudanavada स्पेशल. सो आपण टेस्ट करून बघूया. एक नंबर सगळ्या चटण्या दिलेल्या आहेत. पहिले आपण खाऊया शेंगदाणा चटणीची. एकच नंबर. पण काय बोल लक्ष्मी, तू नॉनव्हेज जसा बनवते ना, व्हेज पण तेवढाच भारी बनवते. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जबरदस्त बनवते तू. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्हीमध्ये जबरदस्त हात आहे तुझा, तोडच नाही. एक नंबर टेस्ट.
दादा, शाळेत सोडा, उशीर झालाय.
हो जाऊ ना आपण. हो टाईम झाला, बारा वाजले, निघूया आपण, पाच मिनटं फक्त. सो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपली रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत जाऊ. झटपट आणि सुंदर अशी रेसिपी, एक नंबर वडे झाले. या तुम्ही पण नाश्ता करायला. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा, व्हिडिओ बघत जा आणि खात राहा, मस्त राहा.